नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शन व ज्येष्ठ नागरिकांना मिळणार या मोफत 7 सुविधा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण बदल आणि सुधारणा घडत आहेत, तर ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक सुरक्षित आणि सुखकर होण्यास मदत होणार आहे. तर या सर्व बदलांचा आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आरोग्य विमा क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल झाला आहे. तर IRDAI ने घेतलेल्या निर्णयानुसार आता वयाची कोणतीही मर्यादा न ठेवता सर्वांना आरोग्य विमा घेता येणार आहे. तर यापूर्वी 65 वर्षावरील व्यक्तींना आरोग्य विमा घेण्यास मर्यादा होत्या, पण आता पूर्णपणे काढून टाकण्यात आले आहेत. तर हा निर्णय विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आता त्यांना त्यांच्या वयाचा विचार न करता आरोग्य विमा संरक्षण मिळू शकेल. तर मित्रांनो, न्यायालयीन प्रक्रियेत सुलभता. उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांच्या हिताचा विचार करून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर यापुढे पेन्शनशी संबंधित प्रकरणाची सुनावणी दररोज होणार असून त्यांचा निपटाराही त्वरित केला जाणार आहे. तर न्यायमूर्ती गुरप्रीत सिंग यांनी दिलेल्या या आदेशामुळे पेन्शनधारकांना वर्षानुवर्षे न्यायालयात येण्याची गरज भासणार नाही. तर हा निर्णय विशेषतः वृद्ध पेन्शनधारकांसाठी दिलासादायक आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे, ज्यानुसार चुकीच्या वेतन आकारणीमुळे ग्रॅज्युएटीतून कपात केलेली रक्कम 6% व्याजासह परत करावी लागेल. तर हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार देण्यात आला असून याची अंमलबजावणी एका महिन्याच्या आत करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, वेतन श्रेणीत सुधारणा. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने 2016 ते 2022 या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. न्यायमूर्ती ज्योत्स्ना दुआ यांनी दिलेल्या निर्णयानुसार या कालावधीत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, EPFO मधील महत्त्वाचे बदल जाणून घ्या. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFO ने खातेधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर 16 एप्रिल 2024 पासून खातेधारक स्वतःच्या किंवा अवलंबित्वाच्या वैद्यकीय उपचारासाठी 1 लाख रुपयांपर्यंत रक्कम काढू शकतात. तर यापूर्वी ही मर्यादा 50,000 रुपये होती. तर मित्रांनो, बँकिंग क्षेत्रातील फायदे जाणून घ्या. तर HDFC बँकेने ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना जाहीर केली आहे.
तर 5 वर्षे 1 दिवस ते 10 वर्षाच्या मुदत ठेवींवर बँक 7.95% व्याज देत आहे, जे सामान्य ग्राहकांपेक्षा 0.50% जास्त आहे. तर ही योजना ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाची ठरणार आहे. तर पेन्शन वितरणातील सुधारणा जाणून घ्या. तर पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्याबाबत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. तर ज्या पेन्शनधारकांना 50% महागाई भत्त्याची थकबाकी मिळालेली नाही, त्यांना ती जून महिन्याच्या पेन्शन सोबत मिळणार आहे. तर बँकेतून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन 25 तारखेपर्यंत, तर स्पर्श प्रणालीतून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर या सर्व सुधारणा आणि बदलांमुळे पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. तर आरोग्य विमा, न्यायालयीन प्रक्रिया, आर्थिक सुविधा आणि पेन्शन वितरण या संदर्भातील हे बदल त्यांच्या जीवनातील अनेक समस्या सोडवण्यास मदत करतील. तर विशेषतः वयोवृद्ध नागरिकांसाठी हे बदल अधिक महत्त्वाचे ठरणार आहे, कारण त्यांना आता अधिक सुरक्षितता आणि सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.